महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार महामंडळातर्फे आरोग्य क्षेत्रात काम करत असलेले जनसेवा अधिकारी तय्यबा पटेल यांचा संभाजीनगर येथे उत्कृष्ट जनसेवा केल्याबद्दल व महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचा मान पटकावल्याबद्दल महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू करंडे आणि सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत पुष्पगुच्छ व शाल घालून भव्य सत्कार करण्यात आला. बांधकाम क्षेत्रात कष्टकरी मजूर आपल्या पाल्याच्या शैक्षणिक तसेच आरोग्यविषयक सवलतीसाठी शासन दरबारी हेलपाटे मारून मारून बेजार झालेला असतो. अशा धावपळीमध्ये नागरिकांना वटवृक्षाप्रमाणे मायेची सावली देणारी जनतेच्या जीवाभावाची ताई म्हणजेच तय्यबा पटेल मॅडम यांनी बांधकाम कामगारासाठी दिलेले योगदान खूप महत्त्वाचे आहे. मागील 5 वर्षापासून महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेला तय्यबा पटेल मॅडम यांची नेहमीच मोलाची साथ लाभलेली आहे. बांधकाम कामगारासाठी जणू आपले सर्वस्व अर्पण करून नेहमीच हसत खेळत काम करून तय्यबा ताईने जनसामान्यात आपला ठसा उमटवला आहे. निस्वार्थ भावनेने समाजासाठी आरोग्य क्षेत्रात व शैक्षणिक क्षेत्रात तय्यबा पटेल मॅडम यांनी कामगारांच्या मुलांची शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळावी म्हणून दिलेले योगदान तसेच कामगाराच्या प्रथम मुलीच्या विवाहासाठी 51,000चे अनुदान मिळवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून मंजूर करून लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिला. गरोदर महिलासाठी शासनातर्फे अनुदान मिळवून दिले. आरोग्यविषयक विमा योजनेमध्ये बांधकाम कामगारासाठी 2 लाखापर्यंतचे शासकीय अनुदान मिळवून देण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील. सर्व रोग निदान शिबिर घेऊन मोफत तपासणी, औषधोपचार उपलब्ध करून दिले. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये इमारत बांधकाम क्षेत्रात अग्रेसर भूमिका घेऊन तय्यबा पटेल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली 5000 बांधकाम रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी व शासनाच्या जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून यशोधरा हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार करण्यात आले. अशी मोलाची कामगिरी बजावणाऱ्या धाडशी, संयमी, समाजासाठी तळमळीने काम करणाऱ्या निर्भयी तय्यबा पटेल मॅडम यांच्या या कार्यास महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. कार्यक्रमात जनसेवा अधिकारी तय्यबा पटेल यांनी महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे मनापासून आभार मानले. उपस्थितांमध्ये महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू करंडे, उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, सोलापूर शहर अध्यक्ष तेजस परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर अलगीकर, सचिव मेघा तटरास, सहसचिव शोभा कवाडे, सहसंघटक संगीता लवटे, सहसचिव फारुख बोरगाव, प्रशांत गावडे, रामा कांबळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.